गुड मॉर्निंग गाईज, आज आहे संडे आणि आज संडे आहे. यशोवर्धन उठला आहे लवकर, सकाळ सकाळी योगा करत बसला आहे गाईज. आणि मी आजचे मोटिवेशनल कोट्स वाचत आहेत. ही आमची वॉल आहे गाईज रूमची, तर त्यामध्ये आम्ही मोटिवेशनल कोट्सचे असे स्टिकर लावले आहेत. तर दररोज यातला एक कोट आम्ही वाचून जातो की जेणेकरून दिवसाची सुरुवात आहे ती एक थोडीशी अशी पॉझिटिव्ह नोट्समध्ये होते. आणि यशोचा योगा झाल्यानंतर आज प्लॅन आहे गाईज चहाचा. आणि चहाचा प्लॅन देखील या रिझनसाठी आहे की हे बघू शकताय मस्त पाऊस चालू आहे. आता बाल्कनीमध्ये आलो आहे आणि पाऊस बघू शकताय. तर चहा घेऊ, चहा घेऊन दिवसभरातली कामं वगैरे बघू काय. आज संडे आहे त्यामुळं मोस्टली एन्जॉयबल डे असणार आहे. तर बघू दिवस दिवसभरात काय काम आहेत वगैरे. Bye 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 bye. हळू पडशील. चहाची तयारी, गुड डे, पफ, दूध आणि पोहे. तर जाऊन बनवू आपण. तर नमस्कार गाईज, आज होता संडे आणि आमचं प्लॅन झालं होतं की जेवायला जायचं. तर जेवायला कुठे जायचं हा प्लॅन चालू होता. तर आमची जवळच मेस आहे सदर बाजारमध्ये, तर तिथे हॉटेल शिंदे सरकार म्हणून आहे. आम्ही मेसला जाताना वगैरे बघत होतो, पाहत होतो हॉटेल वगैरे, पण आम्ही कधी जेवायला वगैरे काय स्पेसिफिक असं गेलो नाही त्या हॉटेलला. पण आज म्हटलं की चला एकदा ट्राय करू की हॉटेल शिंदे सरकार कसं आहे. तर मग चाललो आहे आम्ही हॉटेल शिंदे सरकारला. तर जाऊन तिथे तुम्हाला दाखवतो नंतर हॉटेलची टेस्ट वगैरे कशी आहे किंवा जेवणामध्ये मेनू वगैरे काय. तर पोचलो आम्ही हॉटेलपाशी. तर चला हॉटेलच्या आत भेटू आपण. तर गाईज तुम्ही रेट बघू शकताय. चिकन थाळी most affordable rate one eighty rupees. Special chicken थाळी बघितली तर दोनशे चाळीस रुपये. त्यामध्ये तुम्हाला चिकन सुक्कं, काळं सुक्कं, रस्सा, अंडा करी मिळणार आहे. तर गाईज बघू शकताय आपली चिकन थाळी आलेली आहे. त्यामध्ये बघू शकताय चिकन सुक्कं, अंडा करी, अळणी रस्सा, सोलकढी, चिकन रस्सा, रोटी आणि आपला कांदा लिंबू. बघू शकताय आपल्या गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. मागच्या महिन्याभरापूर्वीच पाठीमागच्या टायराचे आपण चेंज केलं होतं आणि आता पुढचं टायर आहे. तर मागच्या वेळी पंधराशे रुपये आणि यावेळी बघू शकता तेराशे रुपये. तर महिन्याभरात आपला जवळपास तीन हजार रुपयाचा खर्च आलेला आहे गाईज. मगाशी आपण आपल्या गाडीचा पंक्चर काढला आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याच लाईफला पनोती लागली आहे, तर तसं काही नसते गाईज. मी तुम्हाला फ्युचरसाठी पण सांगतो की तुम्हाला वाटेल की माझ्याबरोबरच का चुकीचं होतंय, माझ्याबरोबरच का गोष्टी वाईट होत्या, तर तसं काही नसते गाईज. कारण मी माझ्या मित्राला पण बघू शकता, मी माझ्या गाडीचं पंक्चर काढलंय आणि माझा जिवलग मित्र संकेत आणि यशोवर्धन, तर यशोवर्धनची पण गाडी गाईज तुम्ही बघू शकताय. तर यशोवर्धनची पण गाडी पंक्चर झालेली आहे गाईज. तर त्यामुळे या गोष्टीचं तात्पर्य एकच आहे गाईज, पनोती फक्त आपल्या आयुष्याला लागत नाही गाईज, सोबत आपल्या मित्रांना देखील लागत्या. तर भेटूया गाईज पंक्चर काढताना.
तर गाईज, पनोती तर लागलेले आहे, पण सेलिब्रेट आपण करायचं म्हणून चाललोय वडापाव खायला. मग अं, सम्राटचा वडापाव खाऊ आणि आपण यशोच्या गाडीचं देखील पंक्चर तरी काढू किंवा टायर देखील चेंज करू. बघू आता काय होतंय. तर अं, आधी वडापाव खाऊन घेऊन त्यानंतर बघू गाडीचं काय पंक्चर काढायचं का टायर चेंज करायचं. तर आम्ही आलोय गाईज बघा सातारमधील स्टँड जवळच अं, सम्राट वडापावला. तर अं, वडापाव खाऊ इथं. ओके गाईज, तर मित्रांनो, आपण आलोय सम्राट वडापाव खायला. बघा, वडापावचे मालक आहेत, यशवर्धन आहे, वडापाव घेतलेला आहे. तर भेटू वडापाव खाऊन. तर मित्रांनो, आपण वडापाव खाल्लेला आहे, सम्राट वडापाव.
पुढं हळूहळू डायरेक्ट धाक पाक.
मस्त होता वडापाव. आणि आता ठरल्याप्रमाणे आपली गाडी ऑलमोस्ट पंक्चरच आहे असं वाटते. तर आपण गाडीचं पंक्चर म्हणजे टायरच चेंज करू. तर आता जे पहिलं टायर होतं काहीच, तर ते ट्यूबवालं होतं. तर आता आम्ही यावेळी यशोच्या गाडीला ट्यूबलेस टायर घालणार आहे, जेणेकरून जर आधीमध्ये जरी पंक्चर झाली तर थोडीशी एअर वगैरे टाकून गाडी परत चालवता येईल या हिशोबाने. तर गाईज, भेटू आपण पंक्चर काढताना, तोपर्यंत चलो. तर गाईज, आपण आलो आहोत सदर बाजारमधील रमेश टायर वर्क्स येथे. तर अं, हे लोकेशन आपलं एच डी एफ सी बँकेच्या समोरच आहे, बघू शकता इथे सदर बाजारमधली H D F C bank. तर आता आपण टायर चेंजेस करू. तर गाईज, संकेत गाडी म्हणजे चेक करतायत दादा, नक्की गाडीचा पंक्चर कसा काढायचा का टायरच बदलायचे. तर गाडी संकेत गाडी मागे दादा पाट. Okay guys, okay, done done done, बस.
मधल्या टायर मधल्या जेव्हा लावायचे का?
<laughs> संकेत, गाडी डबल स्टँडला उभी कर. Okay done. तर गाईज, बघू शकता.
अवघड आहे.
दादा, कुठलं टायर घालणार आहे?
आपण काय टाकायचं रे शब्द?
आपण काळा घास. सीएटचं टायर संपलं होतं, तर आपण अपोलोचं टायर टाकत आहे.
टायर लहानपणी आपण असं खेळायचो,
आता कधी खेळायचो?
आता त्याच्यावरनं खेळायचं.
किती वर्ष?
तीन वर्ष.
तीन वर्ष गॅरंटी वॉरंटी कंडिशन.
स्टेट फक्त एक वर्ष होणार नाही, परत होणार. ए नाही.
ओके.
वळवशी कशी पण गाडी आली.
गाईज बघू शकता.
तिघांना होय, अशा कुणालाच काय अशी हॉबी नाही.
हॉबी आहे ना.
तसलं काय नाही. हॉबी म्हणजे बाबा असं गाणं म्हणत बसले किंवा तबला वाजवत बसले
ड्रॉइंग काढत बसलंय,
तर तर गाईज इथं आमचा हॉबीचा विषय चालू आहे.
किंवा गिटार वाजवत बसले किंवा रोज जाऊन क्रिकेट खेळले, किती जरी काय जरी झालं तरी.
तर तर यश तर गाईज आमचा हॉबीचा विषय चालू आहे आणि यशो म्हणतो आपल्या ग्रुपमध्ये कोणाला काय हॉबी नाही, त्यामुळेच बघू
फिरायला जायचं.
सगळे पैशाच्या मागं धावायला लागले
शकताय गाईज, हे खरं आहे, आमच्या ग्रुपमध्ये सगळे पैशाच्या मागे धावायला लागलेत गाईज. तर इथे बघू शकताय <laughs> तर दोन लखपती बसलेले आहेत गाईज.
आणि पैसे त्यांच्या पुढे धावायला लागले.
एक आहेत अमूलचे ओनर यशवर्धन साहेब आणि एक आहे टी आय बीचे ओनर संकेतजी आटुगडीजी.
मागे धरतील गेल खाली गाडी.
तर गाईज संकेत साहेबांची ना प्रॉप <laughs> तर गाईज यशवर्धन साहेबांची ना प्रॉपर्टी आहे पुण्यात, अं, पुण्यातलं ते विम- तर गाईज गाडीचा आपला पंक्चर वगैरे काढून झाला.
दहा हजारचा मोबाईल.
मग पंक्चर काढून अं, भूक लागलेली म्हणून आम्ही चायनीज खायला गेलो. तर चायनीज खाल्लं आणि इथेच आमचा संडे संपलेला आहे. तर चलो गाईज.